नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तर हा माडग्याळची बाजरी स्पेशली आता माडग्याळी म्हणूनच विकली जाते. जे आता मोठमोठ्या रिलायन्स कंपनीमध्ये जे पोती ठेवलेले आहेत त्या ठिकाणी दोन वर्षाच्या पाठीमागं माडग्याळमध्ये राज्यस्तरावरती पीक स्पर्धा जी घेतली होती, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक हे फक्त आपल्याच तालुक्यातले आणि माडग्याळचे होते.
हो, माडग्याळ फेमस आहे.
हा, आणि राज्यपाल महोदयांच्या हस्ते त्यांचा सत्कार पण झाला गेल्या दोन महिन्याच्या पाठीमागं. दुसरी गोष्ट, माडग्याळ मटकी म्हणून जे आहे तर ते माडग्याळ मटकी सध्या प्रसिद्ध की आसपासचे राज्याचे सुद्धा जे व्यापारी वर्ग होतोय तर तो माडग्याळचा हा घेतल्याशिवाय ते जात नाहीत. हा, आणि ह्याला एक विशेष म्हणजे शंभर टक्के मोड येतात सर, आणि टेस्टीला खूप चांगला आहे आणि ह्याची साईज एकदम लहान आहे.
हा हा हा. देशी.
दुसरी गोष्ट, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी रायचूर जी कर्नाटकाची युनिव्हर्सिटी आहे तर त्या युनिव्हर्सिटीमधून हे बियाणं आणले, जे आर जे एकशे बावन्न भीमा व्हरायटी आहे.
हा. बर.
तर ह्याचं कारण असं तिकडून आणण्याचं, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या जत तालुक्यामध्ये गुल्ल्याळ नावाची जी व्हरायटी होती तुरीची, तर ती गुल्ल्याळ नावाची व्हरायटी वांज आणि स्पेशली वांज या रोगाला बळी पडले होते.
हम्म हम्म हम्म.
गेल्या पंधरा वीस वर्षांपासून ती व्हरायटी वापरली जात होते आणि तत्कालीन कृषी उपविभागीय कृषी अधिकारी वेताळ साहेबांनी हा संकल्प मांडला की आपल्यामध्ये त्याला डायव्हर्ट करायचं आहे.
हम्म. हा हा.
तेव्हा दोनशे किलो आपण बियाणं तिकडून आणलं होतं आणि ते दोनशे किलो बियाणं ग्राम बीज उत्पादन करण्यासाठी पंचवीस शेतकऱ्यांना उमदे या ठिकाणी देण्यात आलं आणि त्याचं जे ग्राम बीज उत्पादन झालं, त्याचं जे सीड प्रोडक्शन झालं ते संपूर्ण तालुक्यात नव्हे आपल्या आसपासच्या तालुक्यामध्ये सुद्धा ते गेलेलं आहे आता सध्या, आणि त्याचं बंपर प्रोडक्शन आहे सध्या. आणि ह्याला जसं की आपण कावेरी पिंक ह्याला जशी म्हणजे किंमत मिळते तशीच या प्रकारची ह्याला किंमत मिळते. आता सध्या आपल्या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची शास्त्रज्ञांच्याकडे तक्रार गेलेली नाही. हे आहे हा अवरेजपेक्षा जास्त आहे ह्याचं.
प्रोडक्शन कसं आहे पण, म्हणजे ॲव्हरेज पेक्षा जास्त आहे काय?
आणि पीक स्पर्धा घेतल्यानंतर नाही म्हटलं तर आपले टेक्निक्स जे आहेत उच्च उत्पादन तंत्राचे जे पंचसूत्रे आहेत त्याच्यामुळे नाही म्हटलं तर एक पाच ते सहा क्विंटल उत्पादन जादा येतं ह्याचं ह्याचं.
हा अच्छा अच्छा.
दुसरे हे शेतकऱ्यांनी ते बेडगे वगैरे घेतलेले, बाकीचे हे सगळे लाईव्ह सॅम्पल्स आहेत, स्पेशली हे सांगितलं तुम्हाला.
एवढा हा हा
हे शेतकऱ्यांच्याकडे जे आपण
खलाटीचा सेंद्रिय गुळ ते प्रोडक्शन करतात काय खलाटीमध्ये?
सेंद्रिय गुळ आहे सर. होय सर, स्वतः करतात. हो हो, स्वतः करतो.
बर. बीट बघा, एवढं मोठं बीट कसं काय आहे? नॅचरल आहे काय असं काय माझं म्हणणं होतं. छान आहे. आहे कुठला आहे? खंडाळ.
खंडाळचा सर.
जोरात आहे. तरी अंदाज दोनशेच्या आसपास असेल. दोनशे ग्राम.
साडेचारशे.
होय, शेत- ते आपण बघत नाही एवढं हे आहे.
याला मार्केट म्हणलं तर हो या, हो या या ताई. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजारावर जत येथे यल्लमा देवी यात्रेनिमित्त खिलार जनावरांचं प्रदर्शन आणि त्यांच्या स्पर्धा ह्या गेली अडतीस वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे. हजारो खिलार जनावरांचं इथं आपल्याला खरेदी विक्रीचा वित्त व्यवहार होतो. त्याचबरोबर आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं त्याचं प्रदर्शन भरवलं जातं. आकर्षक वेगवेगळ्या गटांमध्ये त्यांना बक्षिसं दिली जातात. भविष्यामध्ये या खिलार जनावरांचं संगोपन होण्यासाठी, संवर्धन होण्यासाठी मार्केट कमिटीचा सातत्यानं हा प्रयत्न आहे. त्याला महाराष्ट्र, केंद्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून सुद्धा खिलार जनावरांवरती प्रेम करणारे शेतकरी या प्रदर्शनासाठी खास करून उपस्थित राहतात. लाखोंची उलाढाल या यात्रेनिमित्त या जनावरांच्या माध्यमातून होते आणि ही परंपरा अडतीस वर्षाची आम्ही सुद्धा यावर्षी सातत्यानं चालू ठेवलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कोरोनानंतर मागच्या वर्षीच पहिल्यांदा आपण ते प्रदर्शन भरवलं होतं. यावर्षीसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आज सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील तमाम माझ्या शेतकरी बांधवांना, खिलार जनावरांवरती प्रेम करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की नक्की आपण या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. आपण इथं खिलार जनावरांच्या वेगवेगळ्या जाती आपल्याला बघायच मिळणार आहेत. नवीन पिढीला ते प्रोत्साहनपर हे प्रदर्शन ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना माझी या प्रदर्शनानिमित्त येण्याची विनंती आहे आणि सर्वांना या यात्रेच्या शुभेच्छा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.